जालन्यात गुणरत्न सदावर्तेंच्या गाडीवर मराठा आंदोलकांचा हल्ला. मराठा आरक्षणाला सातत्यानं विरोध करणारे आणि मनोज जरांगे यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीवर जालन्यात मराठा आंदोलकांनी हल्ला केल्याचा प्रकार घडलेला आहे. गुणरत्न सदावर्ते हे रविवारी जालना येथील धनगर उपोषण आंदोलनाला भेट देण्यासाठी जात होते. त्यांच्या गाड्यांचा ताफा रस्त्यावरून जात असताना पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. यावेळी मराठा आंदोलक रस्त्याच्या दुतर्फा उभे होते. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त होता. आंदोलकांना पाहून पोलीस त्यांच्यापर्यंत पोहोचले होते. यानंतर आंदोलक गाडीवर धावून जातील असं पोलिसांना वाटलं नव्हतं. मात्र एका ठिकाणी आंदोलकांनी पोलिसांना नजर चुकवून गुणरत्न सदावर्ते यांची गाडी गाठण्यात यश मिळवले. या आंदोलकांनी गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीवर धावून जात काचेवर फटके मारले. हा सगळा प्रकार पोलिसांच्या लक्षात येतात त्यांनी मराठा आंदोलकांना तातडीनं पकडले. तोपर्यंत दोन तीन मराठा आंदोलकांनी गुणरत्न सदावर्ते यांच्या लिमोझिन गाडीच्या काचेवर फटके मारले. त्यानंतर पोलिसांनी सर्व मराठा आंदोलकांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये काही मनोज जरांगे पाटील समर्थक विश्वंभर तिरुखे यांचाही समावेश असल्याचं समजत आहे. त्यामुळे आता पोलीस या आंदोलकांवर काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. या हल्ल्यात वकील गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीचे किरकोळ नुकसान झालेले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वीच मराठा आंदोलकांवर दाखल असलेले गुन्हे मागे घेण्याची मागणी केली होती. अशातच आता गुणरत्न सदावर्तेंच्या गाडीवर धावून जाणाऱ्या मराठा आंदोलकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल करून कारवाई केल्यास मनोज जरांगे पाटील आक्रमक होऊ शकतात. मराठा आरक्षण आंदोलन ऐन भरात असताना राज्यातील अनेक नेते मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात तोंडातून शब्द काढण्याची हिंमत करत नव्हते. त्यावेळेस ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी अत्यंत आक्रमक भाषेत मनोज जरांगे पाटील यांचा समाचार घेतला. त्यांनी मरा मुंबईतील मराठा आंदोलनाला सुद्धा विरोध केला होता. मनोज जरांगे पाटील यांची मागणी संवैधानिक नसल्याचं सांगत गुणरत्न सदावर्ते यांनी सातत्यानं मराठा आरक्षणाच्या मागणीला विरोध केला. Bureau report, S B N Marathi, Jalna.